Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक देसी स्टाईल पास्ता बनवणार आहोत. अगदी लहान मुलांना पौष्टिक असा हा पास्ता असेल, कारण की याच्यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरणार आहोत आणि याच्यामध्ये आपण चीज किंवा मैदा किंवा व्हाईट सॉस असं काहीही बनवणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी एक वाटी पास्ता घेतलेला आहे. अगदी नॉर्मल जो मार्केटमध्ये मिळतो तोच पास्ता आहे, याच्याबरोबर मसाला येत नाही. परत बघा, दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये अगदी कमी आपण वापरणार आहोत साहित्य. तर बघा, एक चमचा इथं डार्क सोया सॉस घेतलेला आहे, एक चमचा ऑरिगॅनो, एक चमचा लाल तिखट, लसूण आहे बारीक चिरून घेतलेला, बीन्स आहेत आणि शिमला मिरच. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आवडेल त्या भाज्या याच्यामध्ये वापरू शकता. परत बघा, आपण हा पास्ता कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकरमध्ये आधी थोडं तेल घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण आता लसूण घालून देऊयात. लसूण व्यवस्थित परतून घेऊयात, जोपर्यंत लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. आणि याच्यामध्ये लगेचच आपण कांदा घालून देऊयात. बघा, कांदा घालून देऊयात आणि अगदी व्यवस्थित कांदा आपण भाजून घेऊयात. लो टू मीडियम फ्लेम आपल्याला ठेवायचे आणि कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कुकरमध्ये पास्ता केल्याने अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पास्ता तयार होतो आणि याच्यामध्ये आपण वेगळे सॉसही बनवणार नाही, त्याच्यामुळे पटकन एकदम भारी असा पास्ता हा तयार होतो. तर बघा, एक दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये अर्थातच टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो इथं मी दोन मोठे वापरलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर आणखी एखादा टोमॅटो तुम्ही याच्यामध्ये जास्तीचा घेऊ शकता. कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून देऊयात. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन भाजण्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ घालून देऊयात, याने टोमॅटो पटकन भाजला जातो. बघा, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि परत दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित आपण टोमॅटो भाजून घेऊयात. बघा, याच्यामध्ये आपण चीज नाही वापरलेलं, त्यामुळे मुलांना पौष्टिक होणार आहे, पण चीज नसल्यामुळेही हा अगदी मस्त आणि चविष्ट असा हा पास्ता लागतो. बघा, टोमॅटो आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून देऊयात.
ऑरिगॅनो घालून देऊयात आणि सोया सॉस. बघा, लाल तिखट इथं मी अगदी थोडंच वापरलेलं आहे, तरीही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये आता बीन्स आणि शिमला मिरची घालून देऊयात. याच्यामध्ये तुम्ही गाजर घालू शकता, परत मक्याचं कणीस घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्या तुम्ही घालू शकता. आता आपण याच्यामध्ये पास्ता घालून देऊयात. बघा, हे प्रमाण चार लोकांसाठीचं आहे. या प्रमाणामध्ये चार लोकांसाठी अगदी व्यवस्थित असा पास्ता तयार होतो. मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं आहे. पास्ता बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त किंवा त्याच्यापेक्षा कमी आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण फक्त पास्ता आणि मसाला बुडेल इतपतच पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. मीठ एकदा टेस्ट करून घ्या, कारण की सोया सॉसमध्ये ऑरिगॅनोमध्ये मीठ असतं आणि आपण कांदा टोमॅटो भाजतानाही मीठ घातलेलं आहे, त्यामुळं थोडंसं मीठ ॲड करून मीठ प्रमाण टेस्ट करून घ्या. थोडंसं इथं मी मीठ घातलेलं आहे. आता झाकण लावून द्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा, दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफी गेलेली आहे आणि मस्त असा आपला हा पास्ता तयार झालेला आहे. बघितलं फ्रेंड्स, अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपला हा पास्ता तयार झालेला आहे. चवीला अगदी मस्त लागतो आणि लहान मुलांना तर आवडेल याची गॅरंटी माझी. बघूया आपण पास्ता शिजला गेलाय का. तर बघा, अगदी परफेक्ट व्यवस्थित पास्ता हा शिजला गेलेला आहे. आता आपण पास्ता सर्व करूया. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.